आपल्या पाल्याच्या करिअरची करत आहात काळजी? चिंता नको, स्नेह करिअर मार्गदर्शन केंद्र आहे तुमच्या पाठीशी. आपल्या पाल्याचा करिअर कल जाणून घेण्याकरिता स्नेह करिअर मार्गदर्शन केंद्र जत. विद्यार्थी आणि नोकर वर्गासाठी करिअर मार्गदर्शनाची सुवर्ण संधी. विद्यार्थी, नोकर वर्ग व व्यावसायिकांसाठी सायकोमेट्रिक टेस्टद्वारा बत्तीस पाने रिपोर्टसह करिअर मार्गदर्शन, ऑनलाईन आणि ऑफलाईन. इयत्ता आठवी, नववी, दहावी तीनशे रुपयांमध्ये कल चाचणी, ॲप्टिट्यूड टेस्ट, चौदा पानी report online. Doctor Ankush Sawant, M S C maths, B Ed, D C G C, R I E Bhopal, C C A Bangalore, D Litt South America. आमचा पत्ता: स्नेहाकुंज, जत हायस्कूल शेजारी, विद्यानगर, जत, जिल्हा सांगली. आमचा मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस त्रेपन्न चाळीस एकोणपन्नास, चौऱ्याण्णव एकवीस सोळा एक्क्याण्णव एकोणपन्नास. विलंब नका करू, कारण योग्य मार्गदर्शन हीच यशाची गुरुकिल्ली. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. वारीतील सेवाभाव आणि पर्यावरण संवर्धनाचा सुंदर संगम. संत ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळ्यातील स्तुत्य सामाजिक उपक्रम. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने हजारो वारकरी निष्ठेने, भक्तिभावाने आणि पायी चालत पंढरपूरकडे प्रस्थान ठेवतात. या भक्तिभावाने भारलेल्या पण शारीरिकदृष्ट्या थकलेल्या वारकऱ्यांसाठी श्री दुर्ग संवर्धन संस्था महाराष्ट्र राज्य आणि हिंदू धर्म रक्षक सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने एक लोकोपयोगी सेवा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत वारकऱ्यांना खिचडी, लाडू, केळी व पाण्याच्या बाटल्यांचे मोफत वाटप करण्यात आले. ही सेवा केवळ अन्नदानापुरती मर्यादित नव्हती, तर श्रद्धेने ओतप्रोत झालेल्या वारकऱ्यांच्या भक्तीला दिलेला एक भावनिक आणि जिव्हाळ्याचा स्पर्श होता. वारकरी म्हणजे भक्तीची चाल आणि सेवा म्हणजे त्या भक्तीला अर्पण केलेली निस्वार्थ भावना, असा भाव मनाशी ठेवून संस्थेच्या कार्यकर्त्यांनी अत्यंत समर्पिततेने सेवा दिली. याचवेळी पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीनेही उल्लेखनीय पाऊल उचलण्यात आले. संस्थेच्या स्वयंसेवकांनी रस्त्यावर पडलेला प्लास्टिक कचरा आणि रिकाम्या पाण्याच्या बाटल्यांचे संकलन करून वारी मार्ग स्वच्छ ठेवण्याचा संकल्प केला. या पवित्र कार्यात संस्थेचे सर्व पदाधिकारी, सदस्य, स्वयंसेवकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत सेवेतूनच देव भेटतो या विचाराची प्रचिती दिली. हा उपक्रम म्हणजे भक्ती, सेवा आणि निसर्गप्रेम यांचा एकत्रित संगम असून तो इतरांसाठी एक प्रेरणादायी आदर्श ठरत आहे. श्री हरी विठ्ठल, ज्ञानेश्वर माऊली, रामकृष्ण हरी.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.